नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार, फडणवीस सरकार सकारात्मक निर्णय घेण्याच्या तयारीत. चला तर पाहूया अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत आता नवोदित फडणवीस सरकार सकारात्मक निर्णय घेऊ शकते असा दावा आता करण्यात येत आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे एवढे आहे, तर अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे आहे. तर दुसरीकडे ड संवर्गात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वयसुद्धा साठ वर्ष आहे. त्यामुळे आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष झाले पाहिजे अशी मागणी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून सातत्याने उपस्थित केली जात आहे. यासाठी सरकार दरबारी जोरदार पाठपुरावा देखील केला जात आहे. मावळत्या सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन ग्वाही दिली होती. मात्र याबाबत सरकारने कोणताच निर्णय घेतलेला नाही. मात्र आता पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले असून अशा परिस्थितीत महायुती सरकार राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवून साठ वर्षे करण्याबाबतच्या प्रस्तावावर सकारात्मक निर्णय घेणार अशी आशा आता कर्मचाऱ्याकडून व्यक्त होत आहे. याशिवाय राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून यासाठी पाठपुरावा सुद्धा सुरू झालेला आहे. यामुळे आता नवीन सरकार या संदर्भात सकारात्मक निर्णय घेणार का हे आता पाहण्यासारखे ठरणार आहे.